सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचं दोन जून या दिवशी चौऱ्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. त्यांचं जे कामाची भरभराट आहे, या रायगड जिल्ह्याचे भाग्यविधाते आणि ह्या जिल्ह्यामध्ये अनेकशा शाळा असतील, लोकांना शैक्षणिक कार्यक्रम असतील, आर्थिक मदतीच्या शिक्षणासाठी अनेक उपक्रम ज्या ठिकाणी त्याने राबवले, अशा माझ्या नेत्याला येत्या आयुष्यात दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना या ठिकाणी निरोगी आयुष्य लाभो, ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.